नमस्कार कालपासून आपण नवीन मुळीम राहू सभा घेतल्याच्या बांधवाशी चर्चा करता येईल त्यामुळे प्रत्यक्ष झाला सभा चालत होतो काल धाराशिवपासून महाराष्ट्रातील आले सोडाला पुढे सांगलेल्या सात तारखेला आठला मला वाटतं तारखे चौदा भोर पुणे आणि दहा तारखेला आलेल्या नाही पूर्ण पश्चिम महाराष्ट्र कारण परवा आम्ही नाशिक जिल्हा घेतला आहे तर मराठा समाजाशी चर्चा करून कोणती स्वागतला मुंबईला सगळ्यांनी जायचं गीता पूर्ण चालू आज नवीनच नारा आहे ना सोलापूर जिल्ह्यानं दिला आहे आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला योग्य वाटला की त्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडून निघायची कारण असा नाही अगोदर त्यांचं म्हणणं नव्हता मला माहीत खूप खर्च होता प्रमाणपत्र काढायचं म्हणजे आता एक आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओभीषक निघाला तर खर्च पण कमी झाला आपल्या लेकराबाळाचं कल्याण होतं तर आप ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालं पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिले लेकरं पण आपलेच आपल्याच आहेत त्यांच्यासाठी नोंद निघाल्या माणसाने सुद्धा गाडी घेऊन जायचं एक एक नोंदवाल्याने एक गाडी घेऊन आणि दुसरा एक नारा आहे एक घर एक गाडी एक घर एक गाडी हा जे नारा सोलापूरनं ठरवलं आहे करावं सोलापूर जिल्ह्यात हे सकाळी दहा वाजल्यापासून मी उभा आणखीन ही गर्दी हटायला हो तयार नाही आणि मीडियासमोर बोलणं बाबा सोपं मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होती तुम्हाला फुल फड करत असते त्यामुळे खरं खरंच बोलावं लागतं आणि मीडियाचे बांधव सकाळपासून बघतात तुमच्याविषयी फोटो नाही आहेत फुल गर्दी झाली मला तर वाटतं हिस्वाच झाली आता कारण मी सकाळपासून उभा आहे आता माहीत नाही बारा बारा एक वाजता साडेबारा एक वाजले झाली लगातार बैठक सुरू आहे एक झाली की एक एक झाली की एक नऊ आठ नऊ बैठक आतापर्यंत झाल्या असतात ती नारा चांगला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा चांगला आहे की एक घर एक गाडी म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे तरी फोर व्हीलर आणि ज्याच्याकडे मोटरसायकल येते मोटरसायकल मोठी गाडी घ्यायची आणि ज्याच्याकडे बारकी गाडी मोटरसायकल तिने मोटरसायकल घ्यायची टॅक्टर असलं तर टॅक्टर घ्यायची म्हणजे एकदम रिक्षा असलं तर आपण आपला रिक्षा घ्यायचा ट्रक असेल तर आपण आपली ट्रक घ्यायची टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा आपल्याकडे जे वाहन असेल असत्र असला तर टॅन्टर घ्यायचा ही एकदम सोपी मोहीम आहे एक घर एक गाडी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सोलापूर जिल्ह्यातून जाहीरपणानं आवाहन करतो अंतिम लढाई आरपाची लढाई अत्यक्षी विजय होणार आहे होतो ना भविष्य असं रेफर्ड दे मराठी मुंबईत घुसणार आहे असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही ना तो एकूण समजला बघायला मिळणार आहे तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात साक्षीदार वळा सोशल मीडियावरती घरी बसून बघू नका प्रत्यक्ष या प्रत्यक्ष या आंदोलनाचा आपण साक्षीदार व्हावा मुंबईतून ये कोणता सागटला दोन तीन दिवस थांब बुडा लेकरा बाळाचं आयुष्याचं कल्याण होणार आहे की अंतिम लढाई एक घर एक गाडी जे वाहनाचं ते पण तर दम्मानी चालवा शांततेत जायचं शांतते यायचं आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही कुणी जाळपोळ दगड फेक करायचं नाही गाड्या दम्मानी चालवायच्या जर आपल्या शेजारी कोणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर धिंगाणा करून आणला एक इंच सुद्धा मागं पुढं नाही मराठीने एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही कारण ते आपण केलेलं नाही जे केलेलं आहे ते धरून पोलिसांकडे द्यायचं ते आपलं नाही आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत असत दगडफेक करत असत तर तो आपला नाही सरकारचा समजायचा तो मराठ्याचा असू शकत नाही मराठ्यांनी कुठेही जाळपोळ दगडफेक करायचे नाही असंही आज सोलापूर मध्ये ठरलं कुणी जर ध्येंगा फेंगाणा केला जागेवर बघायचं पोलीस आले की ते होऊन तुफला धंदा बघ तिकडे ती पलीकडे येऊन जायचं जी टाक नाही तर कुंकडं टाकते आमचे पोरं नाहीत चांगली प्रक्रिया आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी शांततेत जायचं आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं आणि त्यांच्या समोरही पुन्हा एकदा सांगतो सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या तेही हो म्हणलेत दहाशिवलेसुद्धा हो म्हणलेत कारण मी पाच हजार टँकर घ्यायचं म्हणतोय आता मी कुठून घेणार समाजाने घेतले तर ते येणार त्याच्यामुळे समाजाने ते घ्यायचे आणि डॉक्टर बांधावांनी सुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी आंदोलनाचा महत्वाचा घटक डॉक्टर आहे डॉक्टरांनी पण यायचं आहे मुंबईला आपले अँबुलन्स घेऊन आपले डॉक्टर घेऊन चार चार पाच पाच डॉक्टर हजार च्या आसपास आपल्याला अँबुलन्स पण लागणार आहे आपण यावं ही सगळ्यांना विनंती आहे आपल्या ही लढाई करायची मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गुळा टाकायचा म्हणजे टाकायचा लोक गेल्यावर बंद तर पडत सुरू राहतो बंद नाही पडत सुरू राहतो शोभा येते शहराला मार्केटला शोभा येत मासात नाही गेल्यानंतर डांबरीच राहिले त्याचं ते झिंडते माणसं गेल्यावरती शहराला शोभा येते शेर उठून दिसत गोंडस असं गोड चांगलं दिसत सुंदर पैकी माणस सगळे येते तिथं काळे पेंद्रे लाल पिवळे कसे बी लांबून ते कुठून ते पांढरे आम्ही काय आमचे मुंबई आम्हाला रोग आला काय मुंबईत कमून आम्ही का वाईट करतो का आमची मुंबई आमचं राज्य न्यायासाठी तिथं चाललो आमची राजधानी आम्ही फक्त न्यायासाठी चाललो आम्हाला येऊन द्यायचं नाही का आम्हाला बघायचंय मुंबई कशी असते मंत्री कसा झोपवतो पंचायत असतो कुठं काय करतोय काय नाही बंगला कसा आहे मंत्रालय कसलं रेल्वे कसं पळत इमान खालून पळतो बोलून पळतो आम्ही नाही पाहिजे गावा बघू जा आमची मुंबईतली किती सुधारणा झाली जगाच्या पाठीवर आमच्या मुंबईची आम्ही बघितलं पाहिजे लगे बिस्किट कसं निघत ती बैल कसा येते देऊ ते काय काय मार्केट बघून आमच्या लेकर खेळत मर्यात त्याचं काम करू करू एखादा आपलं किती उच्च दर्जाचं शेअर झालंय जगाच्या चपाटीवरती न्याय देण्याची एक भूमी आहे आम्ही न्याय घेणार आहे मुंबईत साहेब एक प्रश्न आहे की राजा मोरे हो।